हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Stalwart. Stalwartचा मराठीत अर्थ दिग्गज, धिप्पाड, मजबूत, दांडगा, न डगमगणारा, अढळ, विश्वसनीय, धाडसी, दृढनिश्चयी, खंदा, खंबीर, खंदा पुरस्कर्ता, राजकीय पक्षाचा कट्टर निष्ठावंत कार्यकर्ता होत आहे. Stalwartला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The prince is tall and stalwart. दुसरा वाक्य आहे, He has been a stalwart supporter of the party for many years. तिसरा वाक्य आहे, He is a stalwart man. चौथा आहे, Stalwart policeman stood guard outside. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.